अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशन संचालिका सौ द्वेता नथवाणी यांच्या संकल्पनेतून क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त जोयदा गाव व पाड्यातील गरजू महिलांना मोफत ब्लँकेट वाटप करण्यात आले. हिवाळ्यातील वाढत्या थंडीच्या पार्श्वभूमीवर शिरपूर तालुक्यातील जोयदा गावात अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने स्तुत्य सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त जोयदा गावासह पवनखुटी, कृष्णानगर, बंधारपाडा या पाड्यांमधील हातमजुरी करून उपजीविका करणाऱ्या गरजू महिलांसाठी मोफत ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या कन्या अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या संचालिका सौ द्वेता करण नथवाणी यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम साकारण्यात आलाय. या उपक्रमाअंतर्गत एकूण एकशे पंधरा गरजू महिलांना मोफत ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. हिवाळ्यातील तीव्र थंडीपासून संरक्षण मिळावे व महिलांना दिलासा मिळावा हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. या कार्यक्रमाला आमदार काशीराम दादा पावरा, माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक भूपेशभाई पटेल, माजी नगराध्यक्षा जयश्रीबेन पटेल, शिरपूर एज्युकेशन सोसायटीच्या ट्रस्टी श्रीमती केतकीबेन पटेल, अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या संचालिका सौ कृतीबेन पटेल यांच्या हस्ते ब्लँकेट वाटप करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाताई कोकणी, सरपंच शिलाताई मनोज पावरा, सुभाष कुलकर्णी, अस्तित्व फाउंडेशनच्या समन्वयिका सोनिया भसीन, मनोज पावरा, स्वीय सहाय्यक सुनील जैन, योगेश्वर माळी, पोलीस पाटील विश्वास पावरा, पोलीस पाटील भीमसिंग पावरा, माजी ग्रामपंचायत सदस्य सुकलाल पावरा, ग्रामपंचायत सदस्य सामल्या पावरा, उर्ह्या पावरा, गुरीबाई पावरा, विशाल पावरा, सचिन पावरा, अस्तित्व टीमचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमावेळी आमदार काशीराम दादा पावरा यांनी मनोगत व्यक्त करताना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या सामाजिक कार्याचा गौरव केला. समाजातील दुर्बल व गरजू घटकांसाठी अशा उपक्रमांची नितांत गरज असून अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशनचे कार्य प्रेरणादायी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी सोनिया भसीन यांनी अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या आगामी मोफत सर्व्हायकल व्हॅक्सिनेशन उपक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन केलं, तर योगेश्वरी माळी यांनी अस्तित्व फाउंडेशन मार्फत सुरू असलेल्या विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन मनोज पावरा यांनी केले. या उपक्रमामुळे गावकऱ्यांनी समाधान व्यक्त करत अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या कार्याबद्दल आनंद व्यक्त केला. Majha Khandesh News bureau, Shirpur.
हाँ, हम ते कॅम्प लगाडी लगाडी काम करने पाहिजे रे. तिना पगार चालू नाही, तिना का पगार.
जिना का रेशन कार्ड नहीं है तिना रेशन कार्ड और जे भी दिक्कत है आखो करने तयारी छे. फक्त तुम कहणी आणो. હા, तुम कोई नहीं आम काय मालूम पड़े, समझे ना? આપણે આમદાર કાર્યાલયમાં એકસો ત્રીસ માણસે કામ કરને બાજી રહ્યા, આપણે કરતા છે તે. અને એ એકસો ત્રીસ માણસે કોણ કરી દેતો? અમરીશભાઈ અને ભૂપેશભાઈ, એ આખો પટેલ ફેમિલી આપણા સેવાન કરતા નહીં કહો રહ્યા. आम्ही ये चादरा वाट्या देता दीदी मालूम છે ને तुमका? तिथे આપણા પુરાયટા रहता ते तो ये काम नहीं करता. तिथं मात विदेशમાં बस रहे, यहाँ चादरा वाटणे मोकल रहे. कोणी करता? આપણા ગરીબ માણસન કરતા. नुसतं चादरा नहीं है, एक मुठ्ठी अनाज बी राबाडतला आणि जे काही आपण बायान समस्या दुखणान છે तेरा बी राबाडतला. શાળામાં જઈને પુર્યાન કાજે તપાસણી બી કરતલા. આખો ચાલુ છે, ફક્ત तुम કહો આમ કરને તૈયાર છે. હે કે સમજી કે વાત? एक भी डाहलो माणूस पगार विना नहीं रहे, एक भी रेशन कार्ड वाला नहीं रहे. बाकून तुम कागदपत्र लावणं पडसे. कागदपत्र कभी तुमने लाए तो हम काय काय कर लेना था, समझे ना? मैं अपने भाषा में बोलने पाहिजे.
भांडे.
हाँ, आणि कामगार ते भांडा बी वाटणे पाहिजे आपण, मालूम છે ને? तुमरा जायदा माया की नहीं रेट आया ना? આપણો કાર્યાલય કામ કરને બાજી રહ્યા. અમરીશભાઈ, ભૂપેશભાઈ, આખા પટેલ ફેમિલી કામ કરને બાજી રહ્યા. तीसरा તાલુકામાં જઈને ભાવશે તે तुम કાજે એક એક दुई दुई हजार रुपया લઈને ભાંડા આપણે બાજી રહ્યા. આપણો એક બી પૈસા કુદા કાજે નહીં લાગણે દી રહ્યા, સમજે ને? कहा सेवा भाव चालने बाज रहे. त्यामुळं सब करसो तुम आवीन को.